दत्तगुरूंच्या उपासनेने घरातील आर्थिक समस्या दूर होतात, त्याचबरोबर पितृदोष नाहीसे होतात, ग्रहदोष दूर होतात, एकंदरीतच सगळ्या प्रकारच्या समस्या दूर होतात. तुम्हालाही यापैकी एखादी समस्या असेल तर तुम्ही सुद्धा दत्तगुरूंची उपासना करा. पण कशी करायची? दत्तगुरूंच्याच उपासनेतला एक भाग आहे दत्तगुरूंच्या 16 अवतारांचं पूजन करणं. दत्तगुरूंच्या 16 अवतारांचं पूजन करणं हे अतिशय शीघ्र फलदायी ठरतं, आपली मनोकामना पूर्ण करणारं ठरतं. पण मग या 16 अवतारांचं पूजन कसं करावं? दत्तगुरूंचे 16 अवतार कोणते? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. श्री दत्तांच्या 16 अवतारांच्या पूजनाची संपूर्ण माहिती अनेक साधकांना नसते. दत्तगुरूंचे हे 16 अवतार अतिशय प्रभावी आहेत. या अवतारांचे मनोभावे पूजन शीघ्र फलदायी ठरते. दत्तात्रेयांचे हे 16 अवतार निरनिराळ्या महिन्यात आणि वेगवेगळ्या तिथींना विशेष प्रयोजनाने प्रकटलेले आहेत आणि म्हणूनच या अवतारांच्या प्रकट दिनाच्या दिवशी विशिष्ट पद्धतीने दत्तगुरूंची पूजा आणि सेवा करावी. त्यामुळे दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. आता दत्तगुरूंच्या या 16 अवतारांच्या पूजेविषयी जाणून घेण्याआधी दत्तगुरूंचे हे 16 अवतार कोणते आहेत ते तर माहीत असायला हवं. आणि या अवतारांची अवतार तिथी म्हणजे कोणत्या तिथीला दत्तगुरूंनी ते अवतार धारण केले तेही माहीत असायला हवं. तर ते आधी जाणून घेऊ. दत्तगुरूंच्या 16 अवतारांपैकी सगळ्यात पहिला अवतार म्हणजे योगीराज अवतार. या अवताराविषयी सांगायचं तर अत्री ऋषी अनुसूयेसह हिमालयात तपश्चर्या करत असताना कार्तिक शुद्ध पौर्णिमेला अत्रींच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन भगवंतांनी त्यांना आशीर्वाद दिला. हाच तो योगीराज अवतार. हा एकमुखी आणि विष्णूसारखाच दिसणारा अवतार होता. लोकांचे जीवन योगमार्गाने सुखी केले म्हणून या अवताराला योगीराज अवतार म्हटलं गेलं. त्यानंतर अत्रिवरद अवतार, कार्तिक शुद्ध प्रतिपदा. अत्री ऋषींनी भूक तहान विसरून 100 वर्ष एका पायावर उभं राहून ऋथ पर्वतावर कठोर तप केलं. त्यांनी पुत्रप्राप्तीची अभिलाषा बाळगली आणि त्यांना आशीर्वाद देण्यासाठी ब्रह्मा विष्णू महेश अवतरले. आपण एकाचेच ध्यान करत असताना तीन देव कसे प्रकट झाले हा विचार अत्री करू लागले. तेव्हा भगवंत आम्ही तिघे एकच आहोत असं त्यांना म्हणाले. हाच तो अत्रिवरद अवतार. हा अवतार 6 हातांचा, तेजस्वी आणि हसतमुख होता. त्यानंतर dattatreya अवतार. कार्तिक कृष्ण द्वितीयेला अत्री ऋषींना देवांनी आशीर्वाद मागण्यास सांगितला तेव्हा तुमच्यासारखा पुत्र मला हवा असं अत्रींनी मागितलं. तेव्हा देवांच्या आशीर्वादाने बालरूपात दत्त अवतरले. हाच दत्तगुरूंचा dattatreya नामक तिसरा अवतार. कार्तिक कृष्ण द्वितीयेला हा तेजस्वी, मोहक आणि सुंदर अवतार झाला.
त्यानंतर कालाग्निशमन अवतार. मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेचा हा अवतार. dattatreya अवतारानंतर आपल्याला औरसपुत्र व्हावा म्हणून अत्री ऋषी पुन्हा उग्र तप करू लागले आणि त्यामुळे त्यांच्या शरीरात कालाग्नी प्रकटला आणि अंगाचा दाह सुरू झाला. तेव्हा त्या दाहास शांत करण्यासाठी साक्षात भगवंत प्रकटले आणि भगवंताचे ते रूप शीतल होते. हाच तो कालाग्निशमन अवतार होय. हा जन्म मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला झाला. योगी जनवल्लभ अवतार. मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेलाच हा अवतार देखील मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेलाच झाला. कालाग्निशमन अवतार प्रकटल्यावर या अवताराचे दर्शन घेण्यास देव, ऋषी, गंधर्व, यक्ष, किन्नर जमा झाले आणि दत्तात्रेयांनी बालरूप सोडून योगीजनांना प्रिय असे रूप धारण केले. हाच तो योगीजन वल्लभ अवतार होय. त्यानंतर लीला विश्वंभर अवतार. पौष शुद्ध पौर्णिमेचा हा अवतार. लोककल्याणार्थ दत्तगुरूंनी लीला विश्वंभर नामक अवतार घेतला. त्यावेळी लोकांची अन्नान्न दशा झाली होती. राज्यकर्ते फसवत होते, लुबाडत होते, जनता हैराण झाली होती. त्यामुळे दत्तात्रेयांनी हा लीला विश्वंभर अवतार धारण केला. तो दिवस पौष शुद्ध पौर्णिमेचा होता. सातवा अवतार होता सिद्धराज अवतार. हा माघ शुद्ध पौर्णिमेचा दिवस. सिद्धांचे गर्वहरण करण्यासाठी दत्तगुरूंनी बद्रिकावनात कुमार रूप धारण केले. हाच तो सिद्धराज. हा श्री दत्तांचा सातवा अवतार. बद्रिकावनात गेल्यावर दत्तगुरूंना अनेक सिद्ध दिसले. त्यांचं गर्वहरण करण्यासाठी अनेक चमत्कार करून सिद्धांना योगदीक्षा देऊन श्री दत्तांनी धन्य केले. हा दिवस होता माघ शुद्ध पौर्णिमेचा. त्यानंतर ज्ञानसागर अवतार. हा फाल्गुन शुद्ध दशमीचा दिवस. फाल्गुन शुद्ध दशमी तिथीला दत्तात्रेयांनी ज्ञानसागर अवतार धारण केला. हा अवतार आठवा अवतार होय. सिद्धीला कामनेने स्पर्श करू नये हे पटवण्यासाठी फाल्गुन शुद्ध दशमीला दत्तगुरूंनी ज्ञानसागर हा आठवा अवतार धारण केला. विश्वंभरावधूत अवतार. चैत्रशुद्ध पौर्णिमेचा हा अवतार आहे. योगीजनांना द्राम या बीजाक्षर मंत्राचा उपदेश देण्यासाठी श्री दत्तांनी विश्वांबरावधूत हा अवतार धारण केला. हा नववा अवतार चैत्रशुद्ध पौर्णिमेला सिद्धांना बोध देण्यासाठी घेतला होता. मायामुक्तावधूत अवतार. वैशाख शुद्ध चतुर्दशीला दत्तगुरूंनी मायामुक्तावधूत अवतार धारण केला. भक्ताच्या अंतःकरणातील प्रेम, श्रद्धा, दृढ निश्चय पाहण्यासाठी हा दहावा अवतार श्री दत्तगुरूंनी घेतला. त्यानंतर मायायुक्त अवधूत अवतार. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला मायायुक्तावधूत नामक 11वा अवतार श्री दत्तगुरूंनी घेतला. या अवतारात एक सुंदर योगमाया दत्तगुरूंच्या मांडीवर आहे. त्यानंतर आदिगुरु अवतार. आषाढ शुद्ध पौर्णिमेचा हा अवतार. मदालसेचा पुत्र अलर्क याला योग आणि तत्वज्ञानाची शिकवण आणि उपदेश देण्यासाठी आषाढ शुद्ध पौर्णिमेला दत्तगुरूंनी 12वा आदिगुरु हा अवतार घेतला. शिवरूप अवतार. श्रावण शुद्ध अष्टमीला दत्तगुरूंनी शिवरूप हा अवतार घेतला. या 13व्या अवतारात dattaguru हे काळ्या आवळीच्या वृक्षाखाली संस्काररहित अवस्थेत अवतरले.
देवदेवेश्वर अवतार. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला दत्तगुरूंनी 14वा अवतार घेतला. हा अवतार देवदेवेश्वर या नावाने प्रसिद्ध आहे. त्यानंतर दिगंबर अवतार. अश्विन शुद्ध पौर्णिमेला दत्तगुरूंनी दिगंबर नावाचा अवतार घेतला. यदुराजाला जेव्हा दिगंबर भेटले तेव्हा यदुराजाला त्यांनी आपण 24 गुरु आणि 3 उपगुरु यांच्यापासून काय शिकलो ते सांगितले. त्यानंतर दत्तगुरूंचा 16वा अवतार म्हणजे कमललोचन अवतार आणि हा अवतार दत्तगुरूंनी घेतला कार्तिक शुद्ध पौर्णिमेला. दत्तगुरूंच्या या 16 अवतारांचं नित्यस्मरण केलं असता सर्व पाप नाहीशी होतात. आता बघूया दत्तगुरूंच्या या 16 अवतारांची पूजा कशी करायची आणि या अवतारांचं स्मरण कसं करायचं. दत्तगुरूंच्या या 16 अवतारांची पूजा ही त्या त्या तिथीला करायची. दत्तात्रयांचे हे 16 अवतार वेगवेगळ्या महिन्यात आणि वेगवेगळ्या तिथींना प्रकटलेले आहेत. मग त्या त्या अवताराच्या त्या त्या प्रकट दिनी दत्तगुरूंची पूजा आणि सेवा करावी. प्रत्येक जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंचा फोटो पाटावर मांडावा. या फोटोला पिवळ्या झेंडूच्या फुलांचा हार घालावा. केशरी चंदनाचा टिळा लावावा. धूप अगरबत्ती दाखवावी. पिवळा चाफा किंवा गोंड्याचं फूल दत्तगुरूंना वाहणे आणि मनोभावे नमस्कार करणे. ज्या अवतारांची जयंती असेल ते नाव 108 वेळा मनपूर्वक पठण करणे. उदाहरणार्थ जर अत्रिवरदाय अवताराची जयंती असेल तर ओम अत्रिवरदाय नमः या प्रकारे जप करावा. शेवटी खिरीचा नैवेद्य दाखवावा आणि दत्तात्रेयांची आरती करावी. श्रद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने या प्रकारे दत्तगुरूंची पूजा आणि स्मरण केलं असता आपल्या जीवनातील सर्व संकटांचा नाश होतो आणि जीवनामध्ये सुखप्राप्ती होते. जय श्री गुरुदत्त.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.